लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आज खऱ्या अर्थाने सुरेश भटांची ही कविता सार्थक ठरली आहे, कारण मराठी भाषेला अभिजात दर्जा जाहीर झाला आहे. एखादी भाषा अभिजात कशी ठरते तीही आपण पाहून घेऊ. केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मराठीबरोबरच पाली, प्राकृत, आसामी, बंगाली भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ट्विट केलं आहे. ते म्हणतात, मराठी भाषा हा देशाचा अभिमान आहे. या उत्तुंग भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. देशाच्या इतिहासात मराठी भाषेचा समृद्ध सांस्कृतिक वारसा असल्यामुळे याचा आज सन्मान अधोरेखित झाले आहे. भारताच्या परंपरेत मराठी कायमच अत्यंत महत्त्वाची राहिली आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे अनेक लोकांना मराठी भाषा शिकण्याची प्रेरणा मिळेल असा मला विश्वास वाटतो. अभिजात भाषा या भारताच्या पुरातन वारशाचं जतन करण्याचं काम करतात. तसेच प्रत्येक समुदायाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वही अधोरेखित होते. त्यामुळे हा दर्जा मराठी भाषेला मिळावा यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न सुरू होते. एखादी भाषा अभिजात कशी ठरते? कोणत्या भाषेला अभिजात दर्जा द्यायचे हे अधिकार फक्त केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. गृह मंत्रालयाने दोन हजार पाच साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिले. त्याचे निकष काय आहेत हेही जाणून घेऊ. भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अति प्राचीन स्वरूपाचा म्हणजे पंधराशे ते दोन हजार वर्ष जुना हवा. प्राचीन साहित्य हवं जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटतं. दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनी न घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा हवी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. भारतात आत्ताच्या घडीला सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता. तमिळ दोन हजार चार, संस्कृत दोन हजार पाच, कन्नड आणि तेलुगू दोन हजार आठ, मल्याळम दोन हजार तेरा आणि ओडिया दोन हजार चौदा. मराठी भाषा अभिजात दर्जा मिळवण्यासाठी काय काय संघर्ष करावा लागला तेही थोडक्यात जाणून घेऊ. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी जो संघर्ष झाला तो काही आजचा नाही आहे. मराठी भाषा अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला दोन हजार बारा साली प्राध्यापक रंगनाथ पठाडे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमली होती. दोन हजार तेरा साली या समितीने आपला अहवाल प्रकाशित केला. महारठ्ठी, मरहट्टी, मराठी, मराठी असा उच्चार बदलत गेला असं या अहवालात म्हटलं आहे. महाराष्ट्रात भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान अडीच हजार वर्ष जुनं असल्याचं पुरावे या अहवालात असल्याचं सांगितलं जातंय. अकरा कोटी लोकांची मराठी जगातील दहाव्या ते पंधराव्या क्रमांकाची भाषा आहे. देशातील ती एक महत्त्वाची राष्ट्रीय भाषा आहे. तिच्या ऐतिहासिक प्रवासाचे संदर्भ देत आणि विविध शतकांमध्ये विविध साहित्यिकांनी दिलेल्या योगदानाचा विचार करून तिचं अभिजातपण स्वयंसिद्ध आहे असंही या अहवालात म्हटलं आहे. आता अभिजात भाषा भाषेच्या दर्जाने काय बदल होतात हे मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर काय लाभ होतात आणि आतापर्यंत ज्या भाषांना हा दर्जा दिला गेला त्यांना कोणते लाभ दिले गेले याबद्दलही मी सांगते. महाराष्ट्र शासनाच्या मराठी विभागाने आपल्या वेबसाईटवर अभिजात दर्जा मिळण्याचे भाषा संवर्धनासाठी फायदे सांगितलेले आहेत. त्यातील काही फायदे मी तुम्हाला सांगते. मराठीच्या बोलींचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणं, भारत भारतातील सर्व चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय करणं, प्राचीन ग्रंथ अनुवादित करणं, महाराष्ट्रातील सर्व बारा हजार ग्रंथालयांना सशक्त करणं, मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत करणं. केंद्र सरकारने आज जारी केलेल्या निवेदनात म्हटले की मराठीला आणि अन्य भाषांना अभिजात जर अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळे नोकरीच्या संधीत वाढ होतील. विशेषतः सांस्कृतिक आणि संशोधन क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध होतील. त्याचबरोबर संवर्धन, माहिती गोळा करणं, या भाषांमधील पुरातन साहित्यांचं डिजिटायझेशन यामुळे भाषांतर, नोंद, विविध साहित्य प्रकाशन तसेच डिजिटल माध्यमात रोजगाराच्या अनेक संधीही उपलब्ध राहतील. केंद्र सरकारच्या आजच्या या निर्णयामुळे मराठी मराठी, पाली, प्राकृत, बंगाली, आसामी या या भाषेचा संबंधित राज्यावरही चांगलाच परिणाम होईल. मात्र राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पात पातळीवर या निर्णयाचा दूरगामी परिणाम होईल. सर्व स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या या मुलांसाठी ही इन्फॉर्मेशन खरंच खूप उपयुक्त आहे. तर माहिती आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. नमस्कार.